सन्माननीय व्यासपीठ व इथं उपस्थित सर्व शिक्षक वृंदांचं मी डॉक्टर हर्षदा पुराणिक या सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. राज्य शैक्षणिक व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे प्रसार माध्यमाद्वारा समग्र शिक्षा सन 2024-25साठी पुस्तक लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि त्या स्पर्धेमध्ये मी देखील सहभाग घेतला आणि 11वी 12वी या स्तरासाठी ज्ञानभक्ती योग हे पुस्तक लिहिलं. मला आता खूप आनंद होतोय. पुस्तक लिहिताना थोडं टेन्शन आलं होतं की उगाच भाग घेतला, परंतु जर त्यानिमित्ताने मला माझी विद्यार्थिनी म्हणून आणि एक त्यानिमित्ताने पुस्तक लिहिलं म्हणून डॉक्टर शिंदे सरांनी माझा सत्कार करण्यासाठी मला ह्या ठिकाणी बोलवलं आणि म्हणून आता मला असं वाटतं की बरं झालं मी पुस्तक लिहिलं. जर सर तुम्ही दरवर्षी सत्कार करणार असाल असाच तर मी दरवर्षी एक नवीन पुस्तक लिहायला तयार आहे. आणि ह्या ठिकाणी मला बोलवलं. मी डॉक्टर 2022-23ला MA education doctor Shinde सरांकडे गेलेला आहे आणि शिंदे सरांचं मार्गदर्शन फक्त MA education पुरताच नाही तर शिक्षण क्षेत्रातली कुठलीही अडचण आली तर माझा पहिला फोन हा शिंदे सरांनाच असतो आणि सरांनी कधीही मला नकार दिलेला नाही. आता माझी खूप एक शेवटची एक इच्छा आहे, शेवटची म्हणजे शिक्षण क्षेत्रासाठी की मला डिलीटची पदवी घ्यायची आहे आणि त्यासाठी मला शिंदे सरांनी मार्गदर्शन करतील सर आणि आणि करावं अशी मी त्यांना तुमच्या सगळ्यांसमोर विनंती करते आणि ते माझी नक्कीच इच्छा तेवढी पूर्ण करतील. धन्यवाद सर, तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, त्यातर्फे मी मनपूर्वक धन्यवाद.